नमस्कार, थंबनेलला तुम्ही पाहिलंच असेल, आज आपण रेशनच्या तांदळाचं पीठ वापरून अगदी मऊ लुसलुशीत लोण्यासारखे उकडीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी त्याची उकड कशी काढायची, तसेच उकड पांढरी शुभ्र होण्यासाठी कोणता एक पदार्थ इथं घालायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच अगदी कळीदार असे मोदक बनण्यासाठी एक ट्रिक सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तसेच जर तुम्हाला हाताने पारी बनवायची असेल तर ती कशी बनवायची याची सुद्धा मस्त अशी ट्रिक मी आज तुम्हाला इथे सांगितलेली आहे. त्यामुळे तुमचे मोदक अगदी सुबक आणि कळीदार असे बनले जातात, तितकेच रसरशीत, मऊ आणि लुसलुशीत सुद्धा होतात. चला तर मग जास्त आटापिटा न करता, जास्त झंझट न करता उकडीचे मोदक बनवूयात. आज आपण इथे रेशनच्या तांदळाचे पीठ वापरून मऊ लुसलुशीत असे उकडीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण अर्धी वाटी इतकं पाणी घालायचं आहे. त्याच वाटीने आपण इथे अर्धी वाटी इतकं दूध घालायचं आहे. एकूण 1 वाटी इतकं आपलं दूध आणि पाणी झालेलं आहे. आता याला आपण चांगली खळखळून अशी उकळी येऊन द्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता काही मिनिटांमध्ये दूध आणि पाण्याला एक चांगली अशी उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा इतकं तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे मोदक अगदी सुवासिक असे बनले जातात. थोडंसं आपण याला मिक्स करून घेऊयात. आता आपण 1 वाटी इतकं दूध आणि पाणी घेतलेलं आहे. अगदी त्याच वाटीने 1 वाटी आपण रेशनच्या तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. सुरुवातीला मी ते एक अर्धी वाटी इतकं पीठ घातलेलं आहे, त्याला व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. आता बाकीचं सुद्धा राहिलेलं पीठ आपण यामध्ये घालायचं आहे. हे रेशनच्या तांदळाचं पीठ आहे. अगदी रेशनचे तांदूळ व्यवस्थित असे स्वच्छ निवडून मी छोट्या गिरणीमधून दळून आणलेले आहे. हेच ते पीठ आहे जे आपण भाकरीसाठी वापरतो. अगदी याच पिठाचे आपण आज मऊ आणि एकदम लुसलुशीत होणारे उकडीचे मोदक बनवतोय. हे पीठ मिक्स करत असताना गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. तर यावरती आता झाकण ठेवून आपण 5 ते 7 मिनिटांकरता याला एक छान अशी वाफ देऊन घेऊयात. एक 5 ते 7 मिनिटांनंतर यावरील आपण झाकण काढलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता, याला छान अशी उकड बसलेली आहे. थोडंसं आपण हलवून घेऊयात. आता आपण एक कढईतील उकड आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात. कधीही तांदळाचे पिठाचे मोदक बनवताना हे गरम गरम असतानाच उकड आपण याचं पीठ मळायचं असतं, परंतु हे थोडंसं गरम असतं, हाताला चटके बसतील म्हणून इथे आपण मॅशर वापरायचा आहे. आणि मॅशरने सुरुवातीला याच्या सर्व गाठी अशा मोडून घ्यायच्या आहेत. आणि जेव्हा आपल्या हाताला सोसवेल असं झालं की आपण याला हाताने अगदी व्यवस्थित असं याला आपण मळून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता मी त्याला हाताने जमेल तितकं व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. जर तुम्हाला ही उकड थोडी कोरडी वाटत असेल तर तुम्ही वरून थोडंसं पाणी कोमट करून घ्यायचं आहे आणि त्या कोमट पाण्याचा थोडासा हपका घ्यायचा आहे.
तर इथं मी साधारणतः एक 2 ते 3 वेळा असा पाण्याचा एक हपका घेतलेला आहे. म्हणजे एक पाण्यामध्ये असा हात बुडवून याची ही उकड अगदी व्यवस्थित अशी मी मळून घेतलेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी याची उकड मळून झालेली आहे. तर ही उकड अगदी व्यवस्थित मळली की नाही हे चेक करण्यासाठी याचा थोडासा गोळा करायचा आहे आणि तो अगदी व्यवस्थित असा गोल झाला की समजायचं आपली परफेक्ट अशी उकड बनवून तयार झालेली आहे. किंवा त्याची एक अशीच पारी करून बघायची आहे. जर ही पारी अजिबात चिरत नसेल तर समजायचं मोदकासाठी लागणारी ही उकड आपली व्यवस्थित अशी मळली गेलेली आहे. आता आपण यावरती कॉटनचं कापड थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिटाकरता आपण याला असंच भिजत ठेवूयात. तोपर्यंत आपण मोदकासाठी लागणारं सारण बनवूयात. त्यासाठी गॅसवरती मी इकडे कढई गरम करायला ठेवली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये आपण 1 चमचा इतकं तूप घालायचं आहे. तूप व्यवस्थित असं वितळलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये काजू बदामाचे काप तसेच बेदाणा घातलेला आहे. तो अगदी व्यवस्थित असा आपण तुपामध्ये परतून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण 1 वाटी इतका खवलेला नारळाचा किस घातलेला आहे किंवा त्याला बारीक किसणीने असं किसून घ्यायचं आहे. त्याला सुद्धा आपण अगदी 1-2 मिनिटाकरता तुपामध्ये व्यवस्थित असं परतून घेऊयात. त्यानंतर इथे आपण व्यवस्थित असा हा किस परतला गेलेला आहे. लगेचच आपण यामध्ये अर्धी वाटी इतका गूळ घालायचा आहे. तर 1 वाटी नारळाचा किस होता त्यासाठी मी ते अर्धी वाटी इतका गूळ घेतलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम ही बारीकच ठेवायची आहे आणि गूळ वितळेपर्यंत यामध्ये याला आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्तही वेळ यामध्ये गूळ आपण परतून घ्यायचा नाही, त्यामुळे गुळाचा पाक होतो आणि सारण हे अगदी घट्ट किंवा कडक असं बनलं जातं. फक्त गूळ या खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईपर्यंतच याला अगदी बारीक गॅसवरती मिसळून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता गूळ या खोबऱ्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा इतकी वेलची पावडर घातलेली आहे, म्हणजे साखरेमध्ये ही वेलची मी बारीक करून घेतलेली आहे. तसेच वरून इथे मी पाव चमचा इतकी खसखस भाजून घेतली होती ती सुद्धा घातलेली आहे. ती सुद्धा आपण या सारणामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि असंच आपण हे सारण थंड करून घेऊयात. तोपर्यंत इकडे आपली जी उकड आहे ती व्यवस्थित अशी भिजली गेलेली आहे. तर आता आपण याचा एक छोटासा गोळा काढून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता अगदी मऊसूत अशी याची उकड झालेली आहे. त्यामुळे आपले मोदक सुद्धा अगदी मऊ आणि लुसलुशीतच बनणार आहेत. त्यातील मी एक छोटासा गोळा करून घेतलेला आहे. आता हा गोळा आपण तांदळाच्या पिठामध्ये असा घोळून घ्यायचा आहे आणि दोन्ही हाताने आपण आता याची पारी बनवून घ्यायची आहे. जर तुम्हाला नवशिके जर असतील आणि त्यांना जर अशी पारी बनवता येत नसेल तर तुम्ही पोळपाटावरती बेलण्याने थोडंसं लाटून सुद्धा याची पारी बनवू शकता. तर इथं तुम्ही बघू शकता मी 2 अंगठे आणि डाव्या हाताची चारही बोटं वापरलेली आहेत.
आणि उजव्या हाताचा अंगठा आणि 3 बोटं वापरून मी अगदी खोलगट एकदम पातळ अशी याची ही पारी बनवत आहे. तर पारी बनवताना कधीही कडापासून सुरुवात करायची आहे आणि मध्ये थोडीशी जाडसर ठेवायची आहे, त्यामुळे मोदक अजिबात फुटत नाही. आता कळ्या करत असताना या कळ्या खालपर्यंत व्यवस्थित अशा दाबून घ्यायच्या आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता मी अगदी सहजपणे पिठामध्ये थोडंसं बोट बुडवून सहजपणे याच्या कळ्या बनवलेल्या आहेत. इथे ह्या आपल्या 11 कळ्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि मध्ये सुद्धा असा खोलगट असा याचा भाग तयार झालेला आहे. आता इकडे आपलं सारण सुद्धा थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपण हे सारण भरून घेऊयात. नेहमीच आपल्याला अगदी रसरशीत आणि गुबगुबीत असे मोदक खायला आवडतात, त्यामुळे मी तर थोडंसं जास्त सारण यामध्ये भरलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही सारण कमी अधिक भरू शकता. त्यानंतर डाव्या हातामध्ये आपण तळहातावरती मोदक घेतलेला आहे आणि थोडासा खालून त्याला घोळून घोळून त्याच्या कळ्या ज्या आहेत त्या थोड्याशा जवळ करून घ्यायच्या आहेत आणि वरून थोडा मोदक दाबून घ्यायचा आहे. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी सुबक असा आपला हा मोदक तयार झालेला आहे. जे नवशिके आहेत त्यांना जर कळ्या बनवता येत नसतील तर त्यासाठी मी तुम्हाला ट्रिक दाखवते. हा मोदक बनवून घेतल्यानंतर एक चमचा घ्यायचा आहे आणि चमच्याच्या मागच्या बाजूने असं याला थोडंसं आपण कळ्यासाठी थोडंसं यावरती दाबून घेणार आहोत, त्यामुळे कळ्या याच्या अगदी कोरीव आणि सुबक अशा बनल्या जातात. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या या मोदकाच्या कळ्या अगदी रेखीव अशा बनल्या गेलेल्या आहेत. अगदी पहिल्याप्रमाणेच आपण हे सर्व मोदक इथे बनवून घेतलेले आहेत. तर इथे आपले हे अगदी कळीदार असे हे मोदक बनवून तयार झालेले आहेत. तर इथे मी तुम्हाला दाखवते अगदी सर्व मोदकाच्या कळ्या अगदी एकसारख्या अशा बनल्या गेलेल्या आहेत. अगदी कोरीव अशा या कळ्या तयार झालेल्या आहेत. मस्त असे हे मोदक आपले बनवून तयार आहेत. आता आपण याला उकडून घेणार आहोत. तर त्यासाठी मी ते चाळणीला तूप लावून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे केळीचं पान किंवा हळदीचं पान असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही मोदक उकडू शकता, परंतु सध्या माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी चाळणीला तूप लावूनच यावरती मोदक ठेवलेले आहेत. आणि इथे चाळणीमध्ये मोदक ठेवत असताना त्यामध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आहे, त्यामुळे मोदक उकडल्यानंतर फुगले जातात. आणि इथे मी माझ्या मुलाने बनवलेला छोटासा मोदक सुद्धा ठेवलेला आहे. इकडे आपलं मोदक पात्रातील पाणी उकळलेलं आहे, त्यावरती आपण हे मोदक ठेवलेली चाळणी ठेवायची आहे आणि झाकण ठेवून याला एक 20 मिनिटे चांगलं वाफवून घेऊयात. एक 20 मिनिटानंतर आपण यावरील झाकण काढून बघूयात. वाह, एकदम मस्त असे कळ्या आपल्या फुललेल्या आहेत आणि हाताला अजिबात चिटकत नाही, म्हणजे हे परफेक्ट असे मोदक आपले उकडले गेलेले आहेत. आता आपण याला काढून असंच थोडंसं थंड करून घेऊयात.
तर इथं तुम्ही बघू शकता अगदी 5 मिनिटानंतर हे व्यवस्थित असे थंड झालेले आहेत. आता आपण याला काढून घेऊयात. तर इथं मी तुम्हाला दाखवते अगदी सुबक अशा ज्या कळ्या झालेल्या आहेत आणि मस्त असा हा आपला उकडीचा मोदक इथे बनवून तयार झालेला आहे. विशेष म्हणजे आज आपण फक्त रेशनचा तांदूळ वापरून हे मस्त असे मऊ आणि एकदम लुसलुशीत कळीदार असे हे मोदक बनवलेले आहेत. म्हणजे अगदी जास्त आटापटा न करता सुद्धा अगदी कळीदार आणि मस्त सुबक असे रेशनच्या तांदळाचे हे मोदक आपले बनले गेलेले आहेत. चला तर मग एका दुसऱ्या डिशमध्ये आपण काढून घेऊयात. इथे मी काही केशरच्या काड्या दुधात अशा थोड्याशा भिजवून घेतलेल्या आहेत, तर त्या आपण अशा मोदकावरती लावायच्या आहेत किंवा तुम्ही मोदक उकडायला ठेवत असताना सुद्धा या केशरच्या काड्या त्यावरती लावून ठेवू शकता. तर इथे हे आपले मस्त असे एकदम सुवासिक असे एकदम स्वादिष्ट असे हे मोदक बनवून तयार झालेले आहेत. विशेष म्हणजे रेशनच्या तांदळाच्या पिठापासून हे मोदक बनवलेले आहेत. तर इथे आज आपण दुधाचा वापर केला आहे, त्यामुळे मोदक अगदी पांढरे शुभ्र असे बनलेले आहेत. तुम्ही तर बघू शकता अगदी मऊ आणि लुसलुशीत असे आणि एकदम रसरशीत असे हे मोदक झालेले आहेत. वरून आपण अशी मस्त अशी तुपाची धार सोडायची आहे आणि अगदी स्वादिष्ट असणाऱ्या या मोदकाचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. तर इथं तुम्हाला मी दाखवते अगदी लुसलुशीत सुद्धा बनले गेलेले आहेत. बघा, जास्त झंझट जास्त आटापिटा न करता सुद्धा तुम्ही हे मोदक बनवू शकता. ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर न विसरता Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण आपण अशा छान छान साध्या सोप्या अगदी घरगुती पदार्थांमध्ये तयार होणाऱ्या रेसिपी बनवत असतो. चला तर मग नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.